बातमी शेतकऱ्यांसाठी. टोमॅटोचा दर कोसळलाय, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यानं टोमॅटोचा मळा कापून जनावरांना खायला दिलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये टोमॅटोचे दर सातत्याने घसरत चालले आहेत. काही महिन्यांपूर्वी जवळपास ऐंशी रुपये किलो दराने विकला जाणारा टोमॅटो सद्यस्थितीला शेतकऱ्यांकडून मात्र अडीच ते तीन रुपये किलोने घेतला जातोय. त्यामुळे टोमॅटोचा लागवड खर्चही निघत नसल्याने हिंगोलीच्या पुसेगाव येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी गणेश बुलबुले यांनी आपला अर्धा एकर शेतातील टोमॅटोची झाडं कापून जनावरांना खायला घातली.
ज्यावेळेस आम्ही टमाटे लावत होतो त्यावेळेस एक श ऐंशी रुपये किलो, सत्तर रुपये किलो, असे साठ रुपये किलो मार्केटचे भाव होते किलोचे. यावेळेस आता बाजारभावसुद्धा विकाय गेलं तर एक एक रुपया दोन रुपये किलोसुद्धा कोणी घेत नाही. कारण की लावगड खूप झाली नाही तर लावगड कमी जरी असली तरी मालसुद्धा विकत नाही. कारण की माल बघा आज किती नुकसान आहे, खर्चासुद्धा निघत नाही. आता अर्ध्या एकरामध्ये खर्च आमचा कमीत कमी वीस ते तीस हजार रुपये खर्च झालेला आहे. त्याच्यामध्ये एक दहा बारा हजार रुपये निघत आलेला आहे फक्त हातामध्ये. आता हे टमाटे उपटून हे बघा ना सर, शेतामध्ये पूर्ण नुकसान आहे आणि हे जनावरांना टाकत आहे आम्ही.